बारीकला एक पोरी होता. तर सकाळी सा बॅस दोघाय पिली, एकाच बाटली अशी दोघाई बसून घरासा पिली. पिली ना सा फार दोघा माजली ना. सांगे रविवार होता, तर रविवार म्हणजे कोठचा बाजार? रविवार म्हणजे कोठचा बाजार? आखीला माहितच का असा, बरोबर ना? तर पिली सा दोघा होय ना, आता सा चल सा वाडगा बाजारात जाऊ. तर वाडगो सा वाडगीला सांगा लागला, वाडगीने चल जाऊ ग, चल जाऊ ग काशीद बाजारात, बाजारात आणाया कांद बटाटी मॅजिकात, आणाया कांद बटाटी मॅजिकात. म्हणजे मॅजिकात जाऊ ना, कांद बटाटी बाजाराची काय करू, घेऊन येऊ सांग. वाडगीनो सांग काय थांबायचं आहे काय सांग. वाडगिनी सा केली सुरुवात, वाडगा चल जाऊ र, चल जाऊ र काशीद बाजारात, बाजारात आणाया मिरची टांबोटी मॅजिक, आणाया मिरची टांबोटी मॅजिकात. गेली सांगे रस्त्यावर, बसली दोघा मॅजिकात. गेली सांगे ना चारवेडीत पहिली उतरली तर तशी जर रिक्षेत बसली तर कुठे गेली? काशीत गेली सांगे. तर सा बारीकली पोरीला सांग घेऊन जात होती ना, तर घेऊन सांग गेली ना वाडगाच्या कडेवर सा बारीकला पोरीला दिला. तर वाडगो सा हैराण झाला, ती पोरी फार झेमी आहे सा. तर हैराण सा केला ते वाडगाला सा पोरीने. तर वाडगो सा सांगा लागला, वाडगीन उचलून घे, उचलून घे तुझा पोरी, तुझा पोरी, जे मेन हैराण केला ये तुझे पोरी, जे मेन हैराण केला ये तुझे पोरी. तर वाडगीन हो सा लाजत लाजत सा सांगा लागला सा वाडगोला, वाडगा माझाच नाही, माझाच नाही, ई पोरी, ई पोरी, वाडगा विसरलास काय आपला पोरी, वाडगा विसरलास काय आपला पोरी. ते सांगे आपला दोघाचा सा पोरी सांगायचा, वाडगो सा विसरतोच नव्हता. आता सा गेली सा डुलत डुलत, घेतली सा कांदे बटाटी टमाटीला मिरचीला सा घेतली, घेतली ना सा गेली सा मावरवालींची. येताना मा मावरा नाही काय घेऊचे, तर वाडगाला तो सा पापलेट खा पावेल, वाडगीला तो सा बोंबील खा पावेल. नेमका सा घियाचा तरी काय घियाचा आता इथला. तर सा वाडगो सा वाडगीला सांगा लागला, वाडगीन पापलेट घेऊ, पापलेट घेऊ, काय काय घेऊ ग, काय घेऊ ग, रसा कराया ग वाडगीन काय घेऊ ग, रसा कराया ग वाडगीन काय घेऊ ग. वाडगीनला तो बोंबील खा पावेल. तो वाडगीन असा चालू केला, वाडगा एक पापलेट एक बोंबली, वाडगा एक पापलेट एक बोंबील, जे मैं तू गेर, तू गेर, रसा कराया र वाडगा तू गेर, रसा कराया वाडगा तू गे ग. Thank you. अशा प्रकारे या ठिकाणी माझं सॉन्ग संपलेलं आहे. आपल्या आदिवासी.